Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnyashodh Samanya Dnyan Pariksha इयत्ता दुसरी, यामध्ये आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न पाहूया. तर ही जी प्रश्नपत्रिका असते ती एकूण 75 गुणाची असते. त्यामध्ये 1 ते 15 क्वेश्चन्स हे मराठी या विषयावर आधारित असतात. त्यानंतर टोटल पुढचे 25 प्रश्न म्हणजे 16 ते 40 हे प्रश्न हे गणितावर आधारित असतात. त्यानंतर पुन्हा 15 प्रश्न हे इंग्रजी या विषयावर आधारित असतात आणि राहिलेले 25 प्रश्न हे बुद्धिमत्ता यावर आधारित असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 16 ते 40 हे गणित विषयाचे प्रश्न सोडवणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने सर्वच प्रश्नपत्रिका आपण पूर्ण करणार आहोत. पहा, इथे पहिला प्रश्न आहे, How much number of coins of 1 rupees we will get for 3 notes of 5 rupees? म्हणजेच काय, 5 रुपयाच्या 3 नोटांच्या एकूण किमतीत 1 रुपयाची किती नाणी येतील? आता 5 रुपयाच्या 3 नोटा म्हणजे किती रुपये होतात? 5 त्रिक 15 रुपये होतात. म्हणजे आता 15 रुपये झाले टोटल. तर 15 रुपये म्हणजे एक एक रुपयाचे किती कॉईन येतील? तर 15 कॉईन येतील, म्हणजे 15 कॉईन येतील. म्हणून 16व्याचं उत्तर option number 4 is the right answer. पुढे पहा, Which will be the proper alternative in the empty box to complete the figure pattern? म्हणजे ते एक पॅटर्न दाखवलेलं आहे आणि त्या पॅटर्नचं क्रमाने काय उत्तर येणार आहे. पहा, इथे 4 आपल्याला गुणाकाराची चिन्ह दाखवलेली आहेत, नंतर इथं 3, नंतर 2 आणि आता काय येणार आहे, एकच चिन्ह येणार आहे, म्हणजे 4 3 2 1. तर ऑप्शन नंबर 1मध्ये हे एक गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणून 17व्याचं उत्तर option number 1 is the right answer. चला पुढचा पाहूया. How many statements are correct regarding the cuboid shape figure? म्हणजेच काय, इष्टिकाचिती या आकारासंबंधी किती विधाने योग्य आहेत? आता इष्टिकाचितीचा आकार आपण जर घेतला तर इष्टिकाचितीचा आकार कोणता असतो? आपला जे घरामध्ये माचीस बॉक्स असतो तो, किंवा तुमचा कंपास बॉक्स, किंवा तुमची वही, किंवा तुमचं पुस्तक, जाडं पुस्तक, तर हे सर्व इष्टिकाचितीची उदाहरणं आहेत. आता त्याच्या संदर्भात खाली काही वाक्य दिलेली आहेत पहा. क्युबाइड हॅज 6 सरफेस, म्हणजेच इष्टिकाचितीला 6 पृष्ठे असतात. आता इष्टिकाचिती म्हणजे आपला जे माचीस बॉक्स आहे त्याला 6 पृष्ठ असतात, किंवा आपले कंपास त्याला 6 पृष्ठ असतात, म्हणजे हे बरोबर आहे.
Cuboid has 8 vertex point. आता ह्याला जर तुम्ही पॉईंट बघितले म्हणजे कोपरे जर बघितले तर त्याला 8 कोपरे असतात, हे सुद्धा बरोबर आहे. All the surfaces of cuboid are circular, म्हणजे इष्टिका चितीची सर्व पृष्ठ ही सर्क्युलर असतात, म्हणजे वक्र असतात का? म्हणजे सर्क्युलर याचा अर्थ इथं गोलाकार पण काढू शकतो, पण गोलाकार असतात का? तर नाही. म्हणजे ए आणि बी हे दोनच बरोबर आहे. मग तो ऑप्शन कुठं आहे? 2, तर तो ऑप्शन नंबर 2मध्येच आहे. म्हणून 18व्याचं उत्तर option number 2 is the right answer. पुढे बघा, which must be the correct expanded form of the number 59. आता 59चा एक्सपॅन्डेड फॉर्म कुठे होणार आहे? तर आपण जरी बघितलं इथं तर हा 49 होईल, हा 60 प्लस 9 69 होईल, हा 95 होईल आणि हा 59 होणार आहे. म्हणजे हा आपला करेक्ट आहे. म्हणून 19चं उत्तर option number 4 is the right answer. पुढे पहा, जरी प्रश्नपत्रिका इंग्रजीत असली तरी आपण त्याचं मराठीत पण भाषांतर सांगत आहोत, त्यामुळे दोन्ही माध्यमाच्या मुलांना ते व्यवस्थितपणे कळेल. पुढे पहा, how much the total number of triangles are there in adjoining figure. म्हणजे ह्याच्यामध्ये एकूण किती ट्रायंगल तयार होतात? पहा इथे हा पहिला ट्रायंगल तयार होतो. इथे जर पाहिले तर हा ट्रायंगल होत नाही आहे, हा पण ट्रायंगल नाही आहे आणि हा एक ट्रायंगल, म्हणजे इथं 1 आणि 2च ट्रायंगल तयार होतात. मग 2 कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 1मध्ये आहे. म्हणून 20व्याचं उत्तर option number 1 is the right answer. पुढे बघा, if 26 January 2017 is fall on the Thursday, then how many total days are there in February month of this year. म्हणजेच काय की 26 जानेवारी 2017ला गुरुवार होता, तर त्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात एकूण किती दिवस असतील? आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की 2017 हे जे वर्ष आहे ते लीप इयर नाही आहे. आणि जे वर्ष लीप इयर असतं त्याच्यामध्ये फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतात, म्हणजे 29 दिवस असतात. परंतु हे लीप इयर नाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतील, म्हणजे 28. तो 28 कुठे? ऑप्शन नंबर 1मध्ये आहे. आता लीप इयर कसं शोधायचं हे तर तुम्हाला माहिती असेलच, नसेल तर इकडे पहा. फॉर एक्झाम्पल 2020 असेल किंवा 2024 असेल तर याच्यामध्ये शेवटचे 2 अंक पाहायचे आणि शेवटचे 2 अंकाला जर 4ने पूर्ण भाग जात असेल, म्हणजे दुसरीच्या भाषेत सांगायचं झालं तर 4च्या पाड्यात जर हे अंक असतील किंवा 4ने त्याला पूर्ण भाग जात असेल तर ते लीप इयर असतं. इथे आपल्याला 2017 दिलेलं आहे आणि 2017ला काय 4ने भाग जात नाही आहे, म्हणजे पूर्ण भाग जात नाही आहे, म्हणून हे लीप इयर नाही आहे. म्हणजे लीप इयर असेल तर फेब्रुवारीमध्ये 29 डेज असतात आणि 2017 हे लीप इयर नाही आहे, त्याच्यामुळे इथे 28 डेज असतात. ठीक आहे. आता सध्या चालू असलेलं 2024 हे लीप इयर आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं कॅलेंडर पाहू शकता. आता इथं 28 हे उत्तर आहे, ते आहे ऑप्शन नंबर 1मध्ये. पुढे, how many meters means 50 centimeters? म्हणजेच काय की 50 सेंटीमीटर म्हणजे 50 सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? आता 1 मीटर म्हणजे किती होतं? तिकडे पहा, 1 मीटर, 1 मीटर म्हणजे किती होतात? 100 सेंटीमीटर होतात. आणि अर्धा मीटर, अर्ध्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Half metre. अर्धा मीटर असेल तर ह्याचा पण अर्धा होतो, म्हणजे काय होतो? 50 सेंटीमीटर होतो. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? आपल्याला विचारलं आहे की 50 सेंटीमीटर म्हणजे किती मीटर, तर किती? अर्धा मीटर किंवा हाफ मीटर. मग ते कुठे आहे हे आपण पाहूया. तर हाफ आहे ऑप्शन नंबर 4मध्ये. मराठीमध्ये तिथं अर्धा लिहिलेलं असेल तुम्हाला तिथे. 23 बघा, What must be the answer of addition 20 plus 20? आता 20 प्लस 20 काय होतात? 40 होतात. 40 कुठे आहे? ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. परंतु पुन्हा सगळे ऑप्शन आपण पाहूया, कारण इथं काय दिले आहे? ऑल आर करेक्ट असं दिलेलं आहे. बघा इथं 40 युनिट्स, 40 युनिट्स म्हणजेच काय? 40 एकक. 40 एकक म्हणजे सुद्धा काय होतात? 40च होतात. म्हणजे हे पण उत्तर बरोबर आहे. 4 टेन्स, 4 टेन्स किती होतात? 40च होतात. म्हणजेच काय? 4 दशक, दशकाचं एक शून्य दिलं तर हे पण 40 होतं. म्हणजे हे पण 40, हे पण 40, हे पण 40, म्हणजे ऑल आर करेक्ट. म्हणजे 23चं उत्तर option number 4 is the right answer. पुढे बघा, 7, ह्या 7 प्लस 7ची बेरीज दिलेली आहे. किती वेळा 7 आहेत? किती वेळा 7 आहेत पहा इथे, 1 2 3 4 5, म्हणजे साताचा पाडा पाचापर्यंत बोलायचे. 7 5 जा किंवा साता पाचे, साता पाचा 35, 35 म्हणजे 35. 35 कुठे आहे? ऑप्शन नंबर 2मध्ये आहे. म्हणून 25चं उत्तर option number 2 is the right answer. आता 26 बघा, In which of the following number if we add 1 the answer will be an even number? म्हणजेच काय की खालीलपैकी कोणत्या संख्येत 1 मिळवल्यास समसंख्या उत्तर येईल? आता समसंख्या तर तुम्हाला माहिती असतीलच की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतात त्या संख्येंना समसंख्या किंवा इवन नंबर म्हणतात. आणि ज्या संख्येच्या युनिट प्लेसला 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्या संख्यांना आपण ऑड नंबर असं म्हणतो. आता आपल्याला काय विचारलं आहे की कोणत्या संख्येमध्ये 1 मिळवल्यावर इवन नंबर येणार आहे. आता कोणत्या पण ऑड संख्येमध्ये जर 1 मिळवला तर इवन येणार आहे आणि इवन संख्येत 1 मिळवला तर ऑड येणार आहे. मग आता आपल्याला काय विचारलं आहे की इवन नंबर कोणत्या संख्येत 1 मिळवल्यावर इवन नंबर येईल, म्हणजे कोणती तरी ऑड नंबर ऑप्शनमध्ये शोधायची आहे आपल्याला. इतकंच सोपं आपलं आहे. आता ऑड नंबर कोणता आहे तर हा 19 आहे ऑड नंबर, कारण त्याच्या युनिटला 9 आहे. म्हणून 26चं उत्तर option number 3 is the right answer. ह्याच्यामध्ये जर 1 मिळवला तर उत्तर 20 येणार आहे आणि 20 काय आहे, इवन नंबर आहे. आता पुढे पहा, the place value of digit 2 in the number 42 is how much less than the number 5. म्हणजेच काय की जी 42 ही संख्या दिलेली आहे या 42 या संख्येमध्ये 2ची स्थानिक किंमत म्हणजे 2ची प्लेस व्हॅल्यू किती आहे तर ती आहे 2 आहे. ठीक आहे. How much less than 5 म्हणजे 5पेक्षा ती कितीने कमी आहे. आता 2 हे 5पेक्षा कितीने कमी आहेत तरी ते 3ने कमी आहेत, कारण दोनामध्ये 3 मिसळल्यानंतर 5 येतात, म्हणजे 3ने कमी आहे. मग 3 कुठे आहे, बाय 3 म्हणजेच 3ने कमी, म्हणजेच option number 1 is the right answer. पुढे बघा, if the price of one pen is 6 rupees then what will be the total price of 9 pen. म्हणजेच काय, एका पेनची किंमत 6 रुपये असल्यास 9 पेनची किंमत किती. म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, 6 आणि 9 यांचा गुणाकार करायला लागेल, म्हणजे 6चा टेबल 9पर्यंत तुम्हाला लागेल. 6 9 जा 54 किंवा मराठीमध्ये 6 9 54. तर कुठे आहे ते ऑप्शन नंबर 2मध्ये आहे, म्हणून 28चं उत्तर option number 2 is the right answer. पुढे पहा 29, which biggest number can be prepared by taking the each digit only once. म्हणजेच ही सोबतचे आकृतीत काय अंक दिलेले आहेत ते अंक एक एकदाच वापरल्यास सर्वात मोठी संख्या कोणती तयार होणार आहे.
आता सर्वात मोठी संख्या तयार करताना आपल्याला काय करायला लागेल की सर्वात मोठा अंक सुरुवातीला घ्यायला लागेल. म्हणजे ह्याच्यामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? 8, हा सुरुवातीला घ्यायला लागेल आणि त्याच्यानंतर 5, म्हणजे 85 ही संख्या होणार आहे. जर लहान विचारली असती तर अगोदर 5 घेतलं असतं, नंतर 8 घेतलं असतं, परंतु ही आपल्याला नको आहे. सर्वात मोठी विचारली म्हणजे 85 येणार आहे. 85 कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 4मध्ये आहे. म्हणून 29चं उत्तर option number 4 is the right answer. पुढे बघा 30 आपल्याला दिलेलं आहे. थोडंसं पेज आपण ॲडजस्ट करूया, कारण मागील प्रश्नाचं उत्तर तुमच्यासमोर दिसतं. पुढे पाहायचे 3 into 0 and 0 plus 3 यांच्यामध्ये तुम्हाला कोणतं प्रॉपर साईन विचारलेलं आहे. तर 3 इंटू 0 काय येणार आहे? 0 येणार आहे, कारण कोणत्याही संख्येला जर 0 निघूनलं तर उत्तर 0 येतं आणि 0 प्लस 3चं उत्तर येणार आहे 3. मग याच्यामध्ये मोठा काय आहे? तर हा 3 मोठा आहे. म्हणजे अशा पद्धतीचं साईन कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 2मध्ये आहे. म्हणून 30चं उत्तर option number 2 is the right answer. पुढे पहा 10 into 10 is equal to how many. आता 10 इंटू 10चं उत्तर किती येणार आहे? 100 उत्तर येणार आहे. ते आपण इथं मांडूया 100. आणि कोणकोणत्या ऑप्शनचं उत्तर 100 येते ते आपण पाहूया. तर 1 टेन्स, 1 टेन्स, 1 टेन्स म्हणजे काय? 1 टेन्स, टेन्सचा 1 0 म्हणजे 10 हे उत्तर येणार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 1 तर गेला. 100, आता 100 म्हणजेच 100 हे उत्तर करेक्ट आलेलं आहे. 100 युनिट्स, 100 युनिट्स म्हणजेच 100 एकक, म्हणजे 100 एकक 100च होतात, म्हणजे हे सुद्धा उत्तर आहे. आणि पुढचा काय आहे? 10 टेन्स, 10 टेन्स म्हणजे काय येतं बघा, इथं आपण 10 लिहिले आणि टेन्सचा 1 0 दिला म्हणजे हे पण 100 आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन नंबर बी सी डी म्हणजे मराठीमध्ये ब क ड हे उत्तर असणार आहे. कुठे आहे ते ए बी बी सी डी? तर बी सी डी आहे ऑप्शन नंबर 1मध्ये. म्हणून 31चं उत्तर option number 1 is the right answer. पुढे पहा 32, which out of the following figure is most suitable for the both statements are given there. म्हणजेच काय, खालीलपैकी खालील दोन्ही विधाने कोणत्या आकृतीच्या बाबतीत योग्य ठरतील? पहिला आहे हॅज 4 साइड्स, म्हणजे 4 बाजू आहेत. आता 4 बाजू कोणाकोणाला आहेत? याला पण आहेत आणि याला पण आहेत. 2 नंबरला नाहीत आणि 4 नंबरला नाहीत, म्हणजे ऑप्शन नंबर 1 आणि 3 आपल्याला पाहायचं आहे. 4 बाजू दोघाला आहेत.
Opposite sides are of same length, म्हणजे समोरासमोरील बाजू सारख्या आहेत. आता ह्याच्या समोरासमोरील बाजू सारख्या नाही आहेत, म्हणजे हा ऑप्शन गेला. इथे बघा, समोरासमोरील बाजू सारख्या आहेत, म्हणजे 32चं उत्तर option number 3 is the right answer, कारण याला चार साईड्स पण आहेत आणि समोरासमोरील बाजूसुद्धा सारख्या आहेत. पुढे बघा, 33, which things measurement does the adjoining weight useful for? म्हणजेच काय, सोबतचं जे वजन आहे, म्हणजे वजनी मापक, वजनाचं जे माप आहे ते कोणत्या वस्तूसाठी उपयुक्त ठरेल? शुगर म्हणजे साखरेसाठी, राईस म्हणजे तांदूळासाठी, ग्राउंडनट म्हणजे शेंगदाण्यासाठी का सर्व पर्याय बरोबर? आता ह्या किलोमध्ये ह्या सर्व वस्तू मोजल्या जातात, त्याच्यामुळे ऑल आर करेक्ट. 33चं उत्तर option number 4 is the right answer. पुढे बघा, Ramrao brought 45 story books from library. Out of it, 13 books and 11 books are read by Manohar and Shekhar respectively, and remaining books are read by himself. Then how many books does Ramrao kept for himself? म्हणजेच काय, रामरावांनी ग्रंथालयातून 45 गोष्टीची पुस्तकं आणली. ओके, किती गोष्टीची पुस्तकं आणली त्यांनी? 45, 45. त्यापैकी 13 बुक्स मनोहरने आणि 11 बुक्स शेखरने वाचलेली आहेत. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, आणि उरलेली पुस्तके त्यांनी स्वतःसाठी ठेवली. तर रामरावांनी स्वतःसाठी किती बुक ठेवले? टोटल बुक्स आहेत 45, त्यापैकी 13 बुक्स मनोहरने वाचली आणि 11 बुक्स शेखरने वाचली आणि उरलेली त्यांनी स्वतःसाठी ठेवली. तर आपल्याला काय करायला लागेल, 13 आणि 11ची बेरीज करायला लागेल. ती किती येते? 24. आणि ती 45मधून काय करायला लागेल, वजा करायला लागेल. जे येईल ते त्याचं उत्तर असेल. बघा किती येतं, 5मधून 4 गेले तर 1, 2, 4मधून 2 गेले तर 2, 21. मग 21 कुठे आहे? ऑप्शन नंबर 1मध्ये आहे. पुढे पहा, 35, how many total odd numbers are there in between 2 to 30 numbers? म्हणजे 2 ते 30 या संख्यांच्या दरम्यान एकूण किती विषम संख्या आहेत? आता इथं संख्या लिहित बसायचं नाही आहे. पहा इथे.
1 टू 30पर्यंत एकूण टोटल नंबर किती आहेत? 30. त्याच्यामध्ये 15 नंबर हे ऑड असतात आणि 15 नंबर हे इव्हन असतात. म्हणजेच काय, 15 संख्या हे विषम असतात आणि 15 संख्या ह्या सम असतात. ठीक आहे. आता आपल्याला काय विचारलं आहे? 2 टू 30, हे तर 1 टू 30 लिहिलं मी. आता 2 टू 30 आपल्याला विचारलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की 2 ते 30च्या मध्ये, म्हणजे बिटवीन जर प्रश्न विचारला आपल्याला तर हा 2 पण धरायचा नाही आणि हा 30 पण धरायचा नाही आहे. म्हणजे टोटल इवन नंबर किती असतो, किती आहे त्याच्यामध्ये? 15 आहे. त्याच्यामधला हा 2 पण गेला आणि 30 पण गेला, म्हणजे 15मधून जर 2 गेले तर किती राहतात? 13. हे त्याचं उत्तर आहे. मग 13 कुठे आहे? ऑप्शन नंबर 1मध्ये आहे. म्हणून 35चं उत्तर option number 1 is the right answer. पुढे पहा, which is the smallest number given in adjoining circle. म्हणजेच सोबतचं जे वर्तुळ दिलेलं आहे त्या वर्तुळामध्ये सर्वात लहान संख्या कोणती? तर ह्याचं जर ऑब्झर्वेशन आपण केलं तर सर्वात लहान 41 आहे. 41 कुठे आहे? ऑप्शन नंबर 4मध्ये आहे. 37 पहा, in the adjoining example black dot म्हणजे हा जो डॉट आहे is equal to 5 आणि star is equal to 3, then which will be the number at the place of this type of star. Okay, म्हणजे काय सांगितलेलं आहे तिथं पहा, हा जो ब्लॅक स्पॉट आहे, डार्क सर्कल, त्याची किंमत किती आहे? 5. आणि हा जो स्टार आहे त्याची किंमत किती? 3. मग आपण काय करूया, इथं 5 लिहूया, इथं 3 लिहूया, इथं 3 लिहूया, इथं 5 लिहूया, कारण त्यांची किंमत दिलेली आहे आणि फक्त त्यांची बेरीज करायची आहे. यांची बेरीज किती येणार आहे? 8, 8, 88. ओके, म्हणजे ह्या स्टारच्या जागी काय येणार आहे? 8. आणि याच्या जागी काय येणार आहे? 8. मग 8 कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 3मध्ये, म्हणून ते त्याचं उत्तर आहे. पुढे पहा 38 नंबर. आता इथं काय दिलेलं आहे? इथं व्हेकल्स दिलेले आहेत, म्हणजेच वाहनं दिलेले आहेत आणि number of passengers travel by vehicles म्हणजे त्या वाहनातून प्रवास करणारे प्रवासी दिलेले आहेत. आता त्याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले असतील तर ते प्रश्न आपण पाहूया. In which of the following vehicles does the more number of passengers travels? म्हणजेच काय, खालीलपैकी कोणत्या वाहनातून जास्त प्रवासी प्रवास करतात? म्हणजे कोणत्या ह्यापैकी जे व्हेकल्स आहेत त्यापैकी कोणत्या व्हेकल्समधून जास्त लोक जातात, म्हणजेच कोणाच्या पुढं जास्त चित्र आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. तर बस पुढे जास्त चित्र आहेत हे सरळ सरळ आपल्याला दिसत आहे. मग बस ऑप्शन कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. पुढे पहा, which of the substance rolls, म्हणजेच काय, खालीलपैकी कोणती वस्तू घरघळते? बॉल म्हणजे चेंडू, वुडन स्केल म्हणजे लाकडी पट्टी, कंपास बॉक्स म्हणजे कंपास पेटी आणि बुक म्हणजे पुस्तक. आता जी गोल वस्तू आहे ती रोल रोल करत जाते, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आहे बॉल. म्हणजे 39चं उत्तर option number 1 is the right answer. आणि लास्ट क्वेश्चन आहे, which of the figure does not have an single edge or corner, म्हणजेच एकही कोपरा किंवा कॉर्नर आणि एकही कडा नसलेली आकृती कोणती? तर बघा, जो सर्कल असतो त्याला कोणत्याही प्रकारचा कॉर्नर नसतो आणि कोणत्याही प्रकारची त्याला एज नसते, म्हणजे कडा पण नसते आणि कोपरा पण नसतो. म्हणजे सर्कल कुठे आहे? ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. म्हणून 40चं उत्तर option number 3 is the right answer. आशा करतो की या व्हिडिओमधील सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थितपणे कळलेले असतील. हा व्हिडिओ व्यवस्थित छानपैकी पहा. जर हा व्यवस्थित तुम्ही समजून घेतला तर तुमचा स्कोअर अतिशय छान पद्धतीने येणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण जे IT आहे म्हणजेच बुद्धिमत्ता आहे त्यावर आधारित प्रश्न सॉल्व करणार आहोत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.